Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात Bahujan Sainik Maharashtra live. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यातील नांदगाव तालुक्याच्या मनमाड लागतच असलेल्या रापली इथून कृष्णा ज्ञानेश्वर बीडकर वय वर्ष पाच हा दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजल्यापासून बेपत्ता आहे. सदर घटनेची दखल घेऊन रात्री सहा वाजल्यापासून पोलीस प्रशासनाचे शर्थीचे प्रयत्न केले व रात्री गावातच मनमाडचे D Y S P Bajirao Mahajan व चांदवडचे पी आय कैलास वाघ यांचे मुक्काम ठोकून रात्रभर तपास कार्य सुरू होते. गावातील तरुण मुलांनी संपूर्ण परिसर पिंजून काढत बऱ्याच विहिरीचे पाणी काढून बघण्यात आले. दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सकाळी तपासकामी नाशिकचे S P Vikram Deshmane, Malegaon additional S P Bharti Aniket, D Y S P Bajirao Mahajan, Chandwad police स्टेशनचे P I Kailas Wagh, Manmad police स्टेशनचे P I Khare, Yeola police station यांनी परिसर कसून तपास केला. लवकरच शोध लागेल असे त्यांनी सांगितले. त्यावेळेस गणेश लिंबाळकर, भागवत झालटे यांनी त्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. संघरत्न संसारे व गावातील युवा तरुण मित्रांनी मोठ्या प्रमाणात परिसर कसून तपास केला. रात्रीपासून हे सर्व तपास कार्य करून एका आई वडिलांचे लहानसं बाळ त्यांना लवकरात लवकर मिळावं हा सर्व तपास कार्यात शोध घेणाऱ्या प्रत्येक पोलीस अधिकारी आपल्या परीने प्रामाणिक प्रयत्न करत आहे. पोलीस प्रशासनाचे मोलाचे व विशेष सहकार्य लाभले, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
जाऊ दे मागे.
सरळ घ्या इकडं. सरळ द्या तिकडं. सरळ घ्या इकडं. दोन केबल आहे ना आपल्याकडे.
नाही, नाही, एकच केबल.
आणखी नाही तर मग आपल्याकडे सातशे रुपये. टाईट कर, टाईट कर.
पहिले त्या बाजून टाका.
कर टाईट.
हो, त्याच्यावर राहणार नाही. पहिले त्या बाजून सरळ टाईट कर तिकडं.
टाईट कर, सरळ टाईट कर. टाईट कर.
हा, खिळेवर राहू दे, फक्त टाईट कर.
टाईट कर. पाईप
वायर टाईट हो तुषार.
सोडा पैप ओढ. सोड, सोड मोटर. तिकडून सोड ना. सोड तिकडून वायर वायर वायर.
चाकावर घ्या ना, चाकावर. चाकावर घ्या ना, जाऊन.
तुम्ही आता आहे ना गावावर आले. गावाला आता काहीच मोठं नाही.
येतं का एवढं कवर होतं?
हो सर. अ, सर, अ, रापली येथे कालपासून जो अ, मुलगा बेपत्ता झाला आहे, तर अ, एवढी यंत्रणा आपली अ, अ, त्याच्या पाठीमागे लागली, तर आतापर्यंत काय शोध लागलाय सर?
ते एक बघा, पाच वर्षाचा मुलगा आहे अं, कृष्णा, आणि तो काल खेळता खेळता त्याच्या घरापासून इथूनच रापलीमधून अं, नाहीसा झालेला आहे. ती जी महिला आहे तिथं शेजारी राहणारी, धुणं धुणं वगैरे धुत होती, तिने पाहिलंय का तो खेळत होता आणि आजूबाजूला असं कोणी अनोळखी वगैरे माणसं काही इथं दिसलेली नाही कोणाला. तर अं, ह्या दृष्टीने आपण सगळा शोध घेतलेला आहे परिसरामध्ये. गावातले जवळपास शंभर दीडशे लोक, त्याच्यानंतर आपले आर सी पीचे पोलीस, नंतर अ, कालपासून मनमाड असेल, चांदवड असेल, येवला, त्याच्यानंतर तिकडं वडनेर भैरव, सगळे bus stand, railway station, R P F, रेल्वेचे पोलीस, या सगळ्यांना आपण सूचना दिलेल्या आहे. सगळ्या ठिकाणी त्याचा शोध घेतलेला आहे. आणि हे जे मक्याचे शेतं दिसतात आपल्याला, या मक्याचे शेतं मध्ये किंवा इकडे एक नाला चालला आहे, त्या सगळ्या परिसराचा कसून शोध घेतलेला आहे आणि अपेक्षा आहे का ते लवकरच मिळून जाईल. आणि एस पी सरांनी पण सध्या सकाळीच भेट दिलेली आहे. कालपासून ॲडिशनल एस पी साहेब मालेगाव, आम्ही इथं मुक्कामाला राहिलेलो आहे आणि हा परिसर सगळा शोध घेतोय. अं, सगळी जनतासुद्धा याच्यामध्ये सामील झालेली आहे आणि अं, प्रत्येक ओळ टू ओळ आपण याच्यामध्ये चेक करायला लागलेलो आहे आणि नक्की आपल्याला अपेक्षा आहे कधी सापडून जाईल.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.